श्री स्वामी समर्थ. गुढीपाडवा म्हणजे मराठी हिंदू नवीन वर्षाची सुरुवात. गुढीपाडवा म्हणजे साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त. या दिवशी घरोघरी गुढी जी आहे तर ती उभारली जाते. गुढी जी आहे तर ती सन्मानाने उभारली जाते आणि सन्मानानेच उतरवली जाते. योग्य पद्धतीने आपण गुढी जी आहे तर ती उभारायची असते. गुढी उभारताना काही नियमांचं पालन करणे सुद्धा गरजेचे आहे. गुढी जी आहे तर ती आपल्याला काय सांगते? नवीन वर्ष सुरू झाले, नवीन विचार करा, नवीन संकल्प करा, आकाशाला गवसणी घाला, मी जशी उंच आहे तशी उंच भरारी घ्या, प्रगती करा. जीवनात कधीही सुख किंवा दुःख हे एकटे येत नाही. सुखाच्या मागे दुःख असते आणि दुःखामागूनच सुख येत असते. त्यामुळे न डगमगता हसतमुखाने संकटांचा सामना करा असा संदेश आपल्याला गुढी जी आहे तर ती देत असते. गुढीसाठी आपण नवीन वस्त्र वापरत असतो आणि हे वस्त्र उभ्या आडव्या धाग्यांनी बनलेले असते. त्याप्रमाणे आपल्या आयुष्यातही उभे आडवे चढ उतार जे आहेत तर ते येत असतात आणि ते आपल्याला पार करायचे असतात असा संदेश गुढी जी आहे तर ती आपल्याला देत असते. गुढी जी आहे तर ती आपण उभारत असतो, त्या गुढीची पूजा करत असतो. त्याचप्रमाणे गुढीच्या कलशासारखे यश आपल्याला मिळो, गुढीच्या घाटीसारखे माधुर्य आपल्या जीवनात राहावो. गुढीसाठी आपण जी काठी वापरतो ती काठी ऊन वाऱ्यात उभी राहून गुढीला पेलते, त्याप्रमाणे ऊन वाऱ्यात उभं राहण्याचे सामर्थ्य आपल्याला मिळो. ज्या पाटावरती आपण गुढी उभी करतो त्या पाटाप्रमाणे स्थैर्य आपल्या जीवनामध्ये येवो, तर असा संदेश देणारा सण म्हणजे हा गुढीपाडव्याचा सण. आणि गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला गुढी उभारताना काहीही झाले तरी काही चुका ज्या आहेत तर त्या आपल्याला अजिबात करायच्या नाहीत. नकळतपणे जर आपल्याला काही नियमांचं पालन करता आले नाही, काही चुका जर आपल्याकडून या दिवशी झाल्या तर आपल्याला शुभफळ मिळण्याऐवजी त्याचे उलटे परिणाम म्हणजे आपल्याला अशुभ परिणाम पाहायला मिळतात. आणि म्हणूनच आपल्याला गुढी उभारताना काही चुका ज्या आहेत तर त्या करायच्या नाहीत. त्याचप्रमाणे गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला काही चुका करणे कटाक्षाने टाळायचे आहे. आता अशा कोणत्या चुका आहेत ज्या आपल्याला या दिवशी अजिबात करायच्या नाहीत याचीच संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. गुढी जी आहे तर ती सूर्योदय झाल्यानंतर म्हणजे सूर्य उगवल्यानंतर लगेचच उभारायची असते. जास्त उशिरा गुढी जी आहे तर ती उभारू नये. आता गुढीपाडव्याच्या दिवशी आपण काळे वस्त्र परिधान करणे हे कटाक्षाने टाळायचे आहे. त्यामुळे काळे वस्त्र परिधान करून गुढी जी आहे तर ती उभारू नये, गुढीची पूजा करू नये. तसेच गुढीसाठी आपण वेळूची काठी वापरतो तर ही काठी नवीनच असावी. ही काठी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आपल्याकडे जर गंगाजल असेल तर पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकून त्या पाण्याने आपल्याला ही काठी स्वच्छ धुवून स्वच्छ कोरडी करून घ्यायची आहे आणि यानंतर आपल्याला गुढीसाठी वापरायची आहे. त्याचप्रमाणे गुढी आपण जेव्हा बांधतो तर त्यासाठी सुतळीचा वापर करणे सुद्धा कटाक्षाने टाळायचे आहे. याऐवजी रक्षासूत्राचा जो धागा असतो, ज्याला आपण कलाव्याचा धागा म्हणतो, तर असा धागा आपल्याला वापरायचा आहे. गुढीसाठी आपण जी साडी वापरतो किंवा बऱ्याच वेळेला रेडीमेड साड्यासुद्धा मिळतात, म्हणजे रेडीमेड जी गुढी आहे तर तीसुद्धा आपल्याला मिळत असते. त्याचप्रमाणे आपण ब्लाऊज पिसाचा वापर करूनसुद्धा गुढी जी आहे तर ती उभारू शकतो. मग आपण गुढीसाठी कोणतंही जे वस्त्र वापरतो, गुढी म्हणजे काय तर गुढी म्हणजे ब्रह्मध्वज, तर कोणतंही आपण जरी वस्त्र वापरत असलो तरीसुद्धा हे वस्त्र नवीनच असावे. साडी असेल तरी ती नवीनच असावी. वापरलेली धुतलेली साडी आपल्याला गुढीसाठी अजिबात वापरायची नाही. त्याचप्रमाणे जरी आपण रेडीमेड गुढी वापरणार असू तरीसुद्धा ती गुढी धुतलेली नसावी याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. गुढीला आपण जो कलश वापरतो, जो कलश आपण गुढीवरती उलटा ठेवतो, तर हा कलश वापरताना सुद्धा तो स्वच्छ असावा. त्यावरती आपल्याला स्वस्तिक जे आहे तर ते आवर्जून काढायचे आहे. तसाच कलश गुढीवरती ठेवू नये, त्यावरती स्वस्तिक हे असायलाच हवे. गुढी आपण उभी करताना ती डायरेक्ट जमिनीवरती उभी न करता पाठावरती किंवा चौरंगावरती उभी करायची आहे. पाट किंवा चौरंग हे स्थैर्याचे प्रतीक आहे. गुढीला आपण जी साखरमाळ घालतो, जे माधुर्याचे प्रतीक आहे, तर आपल्याला ती साखरमाळसुद्धा व्यवस्थित असलेलीच वापरायची आहे. त्यातील ज्या घाट्या आहेत तर त्या तुटलेल्या किंवा त्यातील एखादी घाटी काढून ठेवली तर असं न करता व्यवस्थित अखंड आपल्याला साखरमाळ जी आहे तर ती वापरायची आहे. त्याचप्रमाणे गुढी उभारल्यानंतर आपल्याला लगेचच गुढीला नैवेद्य जो आहे तर तो ठेवायचा आहे आणि तो नैवेद्य म्हणजे हरभऱ्याची डाळ, त्याचप्रमाणे गूळ आणि कडुनिंब, तर हे सर्व एकत्र करून आणि यासोबत धने, तर असा नैवेद्य जो आहे तर या नैवेद्याला या दिवशी मान असतो, त्यामुळे हा नैवेद्य आपल्याला ठेवायचा आहे. आणि त्यानंतर आपला जेव्हा स्वयंपाक होईल पुरणपोळीचा किंवा श्रीखंडपुरीचा तर तो सुद्धा नैवेद्य दाखवायचा आहे. परंतु गुढीला नैवेद्य दाखवताना नैवेद्य हा गुढीजवळ जास्त वेळ ठेवायचा नाही. आता आपण जे डाळ, गूळ, कडुनिंब आणि धने हे ठेवलेले आहेत तर हा नैवेद्य आपण दिवसभर राहू द्यावा, परंतु जो पुरणपोळीचा किंवा श्रीखंडपुरीचा नैवेद्य आपण दाखवणार आहोत तर तो आपल्याला थोडा वेळ ठेवायचा आहे, दहा पंधरा मिनिटे ठेवायचा आणि त्यानंतर उचलून तो आपण गोमातेला देऊ शकतो किंवा आपण स्वतःसुद्धा तो ग्रहण करू शकतो. आता गुढीची जेव्हा आपण पूजा करतो तर त्या पूजेमध्ये कोणत्याही तुटक्या फुटक्या वस्तूंचा वापर करू नये किंवा सुकलेली फुले वापरू नयेत. गुढीला आपण फुलांचा हार घालतो तर ताज्या फुलांचाच हार घालायचा आहे. एकदा गुढी आपण उभारली की आपल्याला फरशी पुसायची नाही किंवा झाडून काढायचं नाही, झाडू घरामध्ये मारायचा नाही. आपल्याला गुढी उभारण्या अगोदरच सर्व स्वच्छता जी आहे तर ती करून घ्यायची आहे. गुढी आपण जेव्हा उतरवतो त्यानंतर गुढीचा जो कलश आहे तर तोही लगेचच आपल्याला स्वच्छ करायचा नाही. हा कलश आपण एखाद्या गरजूला दानस्वरूपामध्ये देऊ शकतो किंवा आपल्याला हा देवघरामध्येच ठेवायचा आहे आणि आपण हा कलश दुसऱ्या दिवशी स्वच्छ करू शकतो. त्याचप्रमाणे गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला काही वस्तू इतरांना द्यायच्या नाहीत. आपल्या घरातील पैसे असतील, दागदागिने असतील किंवा लक्ष्मीकारक ज्या वस्तू आहेत, मीठ असेल, धने असतील, हळद असेल तर चुकूनही इतरांना द्यायचं नाही. त्याचप्रमाणे संध्याकाळच्या वेळेला आपल्या घरातील दूध, दही, मीठ, साखर तर हे सुद्धा कोणाला देऊ नये. संध्याकाळची वेळ ही माता लक्ष्मी घरात येण्याची वेळ असते. त्याचप्रमाणे आपल्याला या दिवशी जर एखाद्या कार्यक्रमासाठी जायचं असेल आणि त्या ठिकाणी आपल्याला जर भेटवस्तू द्यायची असेल तर चुकूनही देवदेवतांच्या मूर्ती ज्या आहेत तर त्या भेट स्वरूपामध्ये देऊ नयेत, ही काळजीसुद्धा आपल्याला घ्यायची आहे. तसेच गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला दिवसा झोपणे टाळायचे आहे. या दिवशी चामड्याच्या वस्तूंचा वापर करायचा नाही. गुढीपाडव्याच्या दिवशी कोणाचाही अपमान करू नये, कोणाशीही भांडण करू नये, वादविवाद करू नयेत. तसेच या दिवशी अन्न वाया जाऊ देऊ नये. आपल्याला अन्नाचा अपमान करायचा नाही, कारण अन्नाचा अपमान म्हणजे अन्नपूर्णेचा अपमान असतो. अन्नपूर्णा मातेच्या कृपेने आपल्याला दोन वेळचे जेवायला मिळते, त्यामुळे आपल्याला अन्नाचा अपमान करायचा नाही. या दिवशी पाण्याचा अतिवापरसुद्धा टाळायचा आहे. या दिवशी मांसाहार जो आहे तर तो करू नये. आपण जो नैवेद्य बनवतो तर यामध्ये कांदा लसणाचा वापर करायचा नाही. आपण सुद्धा कांदा लसणाचं सेवन करणे हे कटाक्षाने टाळायचे आहे, कारण कांदा लसूण जे आहे तर ते तामसिक अन्न मानले जाते आणि गुढीपाडव्याच्या दिवशी तामसिक अन्नपदार्थ खाणे आपल्याला टाळायचे आहे. तर अशा काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत याचं आपल्याला पालन करायचं आहे. गुढीपाडव्याच्या दिवसापासूनच चैत्र नवरात्री जी आहे तर ती सुद्धा सुरू होत असते. त्यामुळे आपल्याकडे सुद्धा जर घट बसवत असतील तर आपल्याला सुद्धा गुढीपाडव्याच्या दिवशी घट जे आहेत तर ते बसवायचे आहेत. त्याचप्रमाणे या गुढीपाडव्याच्या दिवशी लिंबू जो आहे तर तो कापायचा नाही, कारण चैत्र नवरात्रीमध्ये लिंबू जे आहे तर ते कापलं जात नाही. त्यामुळे आपल्याला या दिवशी यासुद्धा गोष्टीची काळजी घ्यायची आहे की आपल्याकडून लिंबू जे आहे तर ते कापलं जाणार नाही. त्याचप्रमाणे या दिवशी केस कापणे, नखे कापणे तर हे सुद्धा वर्ज्य करायचं आहे. गुढीसाठी आपण ज्या काही वस्तू वापरतो तर ह्या सर्व वस्तूंचे पावित्र्यसुद्धा आपल्याला राखायचे आहे. त्याचप्रमाणे आपल्याला या दिवशी संपूर्ण घरामध्ये शक्य असल्यास गंगाजल शिंपडायचे आहे. जर आपल्याला काही अडचण असेल, विटाळ असेल, सुतक असेल तर मात्र आपल्याला गुढी जी आहे तर ती उभारता येणार नाही. मासिक धर्म असेल तर घरातील इतर व्यक्तींनी गुढी उभारायची आहे आणि गुढीची पूजासुद्धा करायची आहे. ज्या स्त्रीला मासिक धर्म आहे तर अशा स्त्रीने चुकूनही गुढीची पूजा जी आहे तर ती करू नये, गुढीसाठी नैवेद्य बनवू नये. तर ह्या ज्या चुका आहेत तर काहीही झाले तरी गुढीपाडव्याच्या दिवशी अजिबात करू नये.